बातमी आहे palgharloksabha मतदारसंघाचे bahujan vikas aghadiचे कर्तव्यदक्ष उमेदवार rajesh patil यांनी वसई विरार महापालिका क्षेत्रातील वसई फाटा, नवजीवन, धुमालनगर, वालीव, गावराईपाडा, मुकुंदनगर, वसई पूर्व, जलाराम नगर, आझाद नगर, माणिकपूर, दिवाणमान, दीनदयाल नगर, आनंदनगर, साईनगर, नवयुग नगर, माणिकपूर चर्च, उमलेमन, कौल सिटी, चुलना येथे जोरदार प्रचार करण्यात आला. लोकांचा जय जनसमुदाय प्रचारात लोटला होता. सर्वकडे पिवळे वादळ आल्यासारखे वाटत होते. शिट्ट्या आणि घोषणा सुरू होत्या. त्यामुळे bahujan vikas aghadiचे उमेदवार आघाडीवर आहेत हे चित्र प्रचारात सिद्ध झालं आहे.
योजना आमची दोनशे कोटीची मंजूर करून दिली, त्यालाच आम्ही मत देणार.
त्याचबरोबर त्यांनी या मतदारसंघातील विविध समस्यांवर आपलं म्हणणं जनतेसमोर मांडलं.
तेव्हा विलासराव देशमुख सरकारने एका मताच्या जोरावर आपल्याला ती पाण्याची योजना करून दिली, हे मला आवर्जून सांगितलं पाहिजे. म्हणून आज आपल्याकडे पाणी आहे. तेव्हा आपण जनतेचा विचार केला, इतर गोष्टीचा विचार नाही केला. आणि आज पण तुम्हाला म्हणतो, आज आपला एक खासदार जो आहे ना, त्याचं पण खूप महत्व असणार आहे. ह्या एका खासदार जोरावर या पालघर जिल्ह्याचा वसई गावाच्या वसई महानगरपालिकेचा काया पालट करून दाखवू आपण, एवढा आत्मविश्वास आहे. धन्यवाद.